पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक आहे, नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमा ते नसाहे, तुझे विन जो तोची तो हा स्वभावे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे. श्रीराम. मंडळी, समर्थांनी या अगोदरच्या श्लोकामध्ये भगवंताचं स्वरूप सांगत असताना आकाश जसं सर्वत्र व्यापक आहे त्या पद्धतीनं हा परमात्मा परब्रह्म हे सर्व व्यापक आहे अशा प्रकारचं चिंतन केलेलं होतं. परंतु या श्लोकामध्ये त्या चिंतनाचं खंडन समर्थ स्वतःच करतात. याला शास्त्रामध्ये व्याघात असं म्हणतात. व्याघात. व्याघात या शब्दाचा अर्थ काय, तर एखादा सिद्धांत आपणच मांडायचा आणि पुढच्या क्षणी आपणच मांडलेलं आपलं म्हणणं खोडून काढायचं, त्याचं खंडन करायचं, म्हणजे आपल्याच सिद्धांताचं आपण खंडन करणं याला व्याघात असं म्हणतात. संत साहित्यामध्ये असे व्याघात बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहता येतात. उदाहरण जर सांगायचं झालं तर तुकाराम महाराजांनी असा प्रयोग केलेला आहे. भगवंताचं स्वरूप सांगत असताना तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये असं म्हटलेलं आहे की अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदाघरी. ज्याच्या उदरामध्ये म्हणजे ज्याच्या पोटामध्ये अनंत ब्रह्मांड समावलेले आहेत तो हरी नंदाच्या घरामध्ये बालक रूपानं आहे असं महाराजांनी तिथं चिंतन केलं. परंतु तेच तुकाराम महाराज दुसऱ्या एका अभंगामध्ये बोलत असताना आपल्याच म्हणण्याचं खंडन करतात, म्हणजे आपणच मांडलेला सिद्धांत खोडून काढतात. आणि तुकाराम महाराज म्हणतात, अरे नाही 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 नाही, तसं नाही आहे, मी जरा म्हणायला चुकलो का काय कोणास ठाऊक, पण ते तसं नाही आहे. मग कसं आहे, तर अनंत ब्रह्मांडे एका रोमी ऐसे धेंडे. तुकाराम महाराज म्हणतात, मी मागं जे म्हटलं ना की अनंत ब्रह्मांडे ज्याच्या उदरामध्ये आहेत, त्याहीपेक्षा हे पुढचा सिद्धांत जो नवीन आहे तो असा आहे की एका पोटामध्ये नव्हे तर एका रोमरंध्रामध्ये त्याचे अनंत ब्रह्मांड आहेत. म्हणजे परमात्म्याबद्दलचे दोन सिद्धांत तुकाराम महाराजांनी वेगवेगळ्या अभंगामध्ये आपल्याच एका सिद्धांताचं खंडन करून दुसरा सिद्धांत मांडलेला आहे. त्याला व्याघात म्हणतात. समर्थांनी इथं असा व्याघात केला की नभे व्यापिले सगळ्या ब्रह्मांडाला नभानं म्हणजे आकाशानं व्यापले असं स्वतः समर्थ म्हणले अगोदर, पण त्याचं खंडन आता करून स्वतः म्हणतात की नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमा ते नसा आहे. नाही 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 म्हटले, हे मी जे बोललो ते त्या भगवंताला बरोबर उपमा बसतच नाही ती.
असं समर्थांचं म्हणणं आहे. का बसत नाही त्याचं कारणही समर्थ सांगतात की व्याप्य आणि व्यापक हे दोन विषय असावे लागतात. कशाने कशाला व्यापलेलं आहे हे समजलं पाहिजे. म्हणजे एखादं बेट आहे आणि त्या बेटाच्या भोवती समुद्राचं पाणी आहे, तर आपण समुद्रानं बेटाला व्यापलेलं आहे असं म्हणतो. म्हणजे ज्याला व्यापलेलं आहे ते व्याप्य आणि व्यापक आहे ते वेगळं, अशा दोन गोष्टी असाव्या लागतात, तेव्हा एकानं दुसऱ्याला व्यापलेलं आहे असं म्हणता येतं. उदाहरणार्थ आपलं शरीर आहे आणि त्या शरीरावरती पूर्ण कपडा झाकलेला आहे, कापडानं शरीराला झाकलेलं आहे म्हणजे व्यापलेलं आहे. म्हणजे शरीर वेगळं आणि त्याला व्यापक असणारा कपडा वेगळा. म्हणजे ज्या वस्तूनं ज्याला झाकलेलं आहे ती दोन वस्तू वेगळ्या असतात. इथं समर्थ म्हणतात, मी हे असं कसं काय म्हटलं कोणास ठाऊक की त्याप्रमाणे नभाप्रमाणे परमात्मा आहे, ते उपमाच त्याला बसत नाही का? तर नभ म्हणजे आकाश हे पंचमहाभूतापैकी एक आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि गगन असं म्हटलेले पाच महाभूत, त्यापैकी आकाश हे सगळ्यात सूक्ष्म असणारं महाभूत असल्यामुळं आकाशानं सर्व चार महाभूतांना व्यापलेलं आहे, बरोबर आहे. पण ते सुद्धा ती चार महाभूतं वेगळी आहेत आणि आकाश वेगळा आहे, म्हणून ते व्यापक आणि ही व्याप्य आहे. परंतु परमात्म्याच्या संबंधानं जर आपण बघितलं तर तो व्यापक आणि व्याप्य, व्याप्य दुसरं काही नाहीच ना, तो एकच असल्यामुळं कुणी कुणाला व्यापायचं, कुणी कुणाला झाकायचं, झाकायचं तोही तोच आणि जे झाकायचं तोही तोच. उदाहरणार्थ साखरेचा ढीग आहे आणि तो साखरेचा ढीग झाकून ठेवण्याकरता परत त्याच्यावर पोतभर साखर ओतली. कशाकरता? म्हणजे हा साखरेचा ढीग आहे इथं, त्याला मुंग्या वगैरे लागतील, तो साखरेचा ढीग झाकून ठेवला पाहिजे म्हणून त्याच्यावर एक पोतभर साखर ओतली. आता जी ओतली ती साखरच आहे आणि जी झाकायसाठी ओतली ती काय आहे? साखरच आहे. हे जसं संभवत नाही किंवा हे जसं चुकीचं ठरतं तसं परमात्म्यानेच परमात्म्याला व्यापलं असं कसं म्हणायचं? कारण त्याच्याशिवाय दुसरं काही नाहीच आहे जगामध्ये, तर तो त्याला व्यापक आहे असं म्हणता येत नाही. म्हणून रघुनायका उपमा हे नसा आहे म्हणतात समर्थ. कारण का? तर दुजे विन जो तोची तो हा स्वभावे. परमात्मा दुजे विन आहे म्हणजे अद्वितीय आहे. शास्त्रामध्ये भगवंताला एकमेवाद्वितीयम असं म्हटलेलं आहे. म्हणजे एकम एव अद्वितीय, तो एकच आहे आणि अद्वितीय आहे. म्हणजे दुसरा कोण नाही त्याच्याशिवाय, त्याच्यासारखा नाही, त्याच्याशिवाय नाही. त्यामुळं त्याला व्यापक म्हणणं हेही त्या ठिकाणी शब्दाच्या दृष्ट्या चुकीचं ठरतं. म्हणून दुजे विन जो तोची तो हा स्वभावे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे. त्याला व्यापक तरी म्हणणं सुद्धा हे व्यर्थच आहे म्हणले, चुकीचं आहे. जसं एखाद्या वांजेच्या मुलाचं लग्न आहे आणि ब्रह्मचार्याची मुलगी त्याची नवरी आहे, हे म्हणणं कितपत शहाणपणाचं आहे.
मुळात ब्रह्मचार्याची मुलगी आणि वांजेचा मुलगा हे अस्तित्वातच नाही आहेत, मग त्या दोघांचा लग्न समारंभ कुठं करणार? हे शब्द जसे निरर्थक असतात तसं समर्थ इथं म्हणतात की त्या परमात्म्याला आकाशाप्रमाणे व्यापक म्हणणं हे सुद्धा निरर्थक ठरतं. असा तो असणारा एकमेव अद्वितीय परमात्मा, त्या परमात्म्याचं अनुसंधान जर चित्ताला लागलं तर चित्त भगवतमय होतं आणि जीवाचं असणारं जे भवदुःख आहे ते निवारण होतं. म्हणून त्या भगवंताचं चिंतन करावं असं समर्थांना यामधून आपल्याला सुचवायचं आहे मंडळी. तेव्हा असं असणारं या श्लोकाचं चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. <clears throat> Channel अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.